नमस्कार, LOKSANDESH NEWS चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. पाहुयात आजची विशेष बातमी.
भारतीय स्वातंत्र्याचे जनक राष्ट्रपिता महात्मा गांधी आणि भारताचे माजी पंतप्रधान लालबहादूर शास्त्री यांच्या जयंतीनिमित्त महात्मा गांधी पुतळा जुना स्टेशन चौक येथे अभिवादन करून सद्भावना पदयात्रा काँग्रेस भवनपर्यंत आयोजित करण्यात आली होती. यावेळी महात्मा गांधी अमर रहे, लालबहादूर शास्त्री अमर रहे, भारत माता की जय, वंदे मातरम अशा घोषणा देत लालबहादूर शास्त्री आणि राष्ट्रपिता महात्मा गांधी यांच्या प्रतिमेसह पदयात्रा काँग्रेस भवन सांगली येथे आली. काँग्रेस भवन सांगली येथे सांगली जिल्हा आणि शहर जिल्हा काँग्रेस, काँग्रेस सेवा दलाच्या वतीनं अभिवादन करण्यात आले. यावेळी बोलताना काँग्रेसचे प्रवक्ते व उपाध्यक्ष अय्याजभाई नायकवाडी यांनी बोलताना भारताला स्वातंत्र्य मिळवून देण्यात दोन काँग्रेस पक्षाच्या नेत्यांनी आणि कार्यकर्त्यांनी जे योगदान दिले आहे त्यामुळे आपला देश स्वतंत्र झालेला आहे. काँग्रेसच्या योगदानातूनच देशाला स्थैर्य प्राप्त झालेलं आहे. आजच्या काळात 11 वर्ष ज्यांनी आज सत्ता भोगत आहेत त्यांची विचारसरणी ही जातीजाती तेढ निर्माण करणारी आहे. सोशल मीडियावर चुकीचा इतिहास मांडून जनतेची दिशाभूल करत आहेत. स्वदेशीचा नारा देणारे आज परदेशी वस्तू वापरत आहेत. गांधीजींनी स्वदेशी वापरून जनतेला परदेशी वस्तूचा त्याग करण्यास सांगितलं होतं. आज तो गांधीजींचा विचार आपण पुढे नेणं गरजेचं आहे. माजी नगरसेवक करीमभाई मिस्त्री यांनीही महात्मा गांधी आणि लालबहादूर शास्त्री यांच्या योगदानातून देश स्वातंत्र्य बळकट झाला आणि आज त्यांचा विचार काँग्रेस कार्यकर्त्यांनी पुढे नेला पाहिजे. साधी राहणी, उच्च विचारसरणी अशी प्रतिमा या दोन्ही महान नेत्यांची होती. आजचे सत्ताधारी एखाद्या नेत्याने केलेला अपमान लपवण्यासाठी विरोधी पक्षाच्या नेत्यावर वाटेल ते आरोप करून जनतेमध्ये संभ्रम निर्माण करत आहेत. ज्या सत्तेवर आहेत त्यांचे देशासाठी योगदान काय असे आपल्या मनोगतामध्ये त्यांनी व्यक्त केलं. यावेळी सेवा दलाचे कार्याध्यक्ष अनिल मोहिते, प्रदेश संघटक पैगंबर शेख, कार्याध्यक्ष अनिल मोहिते, स्वातंत्र्य सैनिक उत्तराधिकारी शहाजीबापू जाधव यांनी आपले मनोगत व्यक्त केले. स्वागत आणि प्रास्ताविक सेवा दलाचे जिल्हाध्यक्ष अजित ढवले यांनी केले. शेवटी आभार अरुण पळसुले यांनी मानले. यावेळी स्वातंत्र्य सैनिक उत्तराधिकारी विजयराव बनवले, किशोर मालवणकर, रघुनाथ नार्वेकर, कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक शशिकांत नागे, ST INTUC युनियनचे जिल्हाध्यक्ष DP Bansode, अनुसूचित जातीचे राजेंद्र कांबळे, अल्पसंख्याक सेलचे देशभूषण पाटील, सेवा दलाचे अनिल मोहिते, शिरढोणचे महादेव पाटील, लालसाब तांबोळी, हनुमंत यादव, खानापूरचे मच्छिंद्र महापुरे, विठ्ठलराव काळे, युसुफ उर्फ लालू मिस्त्री, शैलेंद्र पिराळे, मौलाली वंटमोरे, अल्ताफ गोलंदाज, ॲडव्होकेट सुनील चव्हाण, मीना शिंदे, जन्नत नायकवाडी, शमशाद नायकोडी, दत्ताजीराव मुळीक, गणेश वाघमोरे, शिवाजी माळी, गणेश वाघमारे इत्यादी मान्यवर बहुसंख्येनं उपस्थित होते.